नेज येथील शाहूनगर परिसरात बुद्ध जयंतीच्या निमित्ताने एक भव्य बुद्ध मूर्ती प्रतिष्ठापना करण्यात आली. या प्रतिष्ठापनेत स्थानिक नागरिक, विद्यार्थी आणि विविध सामाजिक संघटनांचे प्रतिनिधी सहभागी झाले होते. या कार्यक्रमाद्वारे बुद्धांच्या शांतता, अहिंसा आणि समानतेच्या संदेशाचा प्रसार करण्यात आला. शालेय विद्यार्थ्यांच्या शिक्षणाला चालना देण्यासाठी शशिकांत कांबळे यांनी विद्यार्थ्यांना शालेय वस्तूचे वाटप केले. या उपक्रमात विद्यार्थ्यांना शालेय पुस्तके, पेन, पेन्सिल आणि इतर आवश्यक शालेय साहित्य वितरित करण्यात आले. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद दिसून आला आणि त्यांचे शिक्षण अधिक सुलभ होईल अशी आशा व्यक्त करण्यात आली. या उपक्रमामुळे शाहूनगर परिसरातील नागरिकांमध्ये एकजूट आणि सामाजिक बांधिलकीचा संदेश गेला. शशिकांत कांबळे यांच्या या उपक्रमाचे सर्व स्तरावरून कौतुक करण्यात आले.